मी अनेक पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो, मी मोठ महाराष्ट्रातले जेवढे टॉपचे वकील आहेत त्यांच्याशी बोललो आणि त्या सगळ्यांना बोलल्याच्या नंतर त्यांचं एकच मत होतं, अविनाश, यात तुला लटकवण्यात आलेलं आहे, याच्यापुढे काय. दुसरी गोष्ट, एक व्हिडिओ क्लिप होती आमची बोलण्याची, त्यातले शब्दच बदलले एफ I R मध्ये. म्हणजे मी क्लिपमध्ये काय बोललोय आणि एफ I R मध्ये काय उतरवलंय, तर एवढं खोटं करायची काय गरज आहे? मी पैसे घेऊन जाईल असं ते शब्द आहे, त्यात मी तुला घरून उचलून घेऊन जाईल असं शब्द टाकण्यात आला. या ज्या सगळ्या गोष्टी होत्या, होत्या. मला असं वाटतं की तुम्ही तुमच्याकडे असलेल्या अधिकारांचा गैरवापर केला नाही पाहिजे. तुम्ही कंप्लेंट करून जाता, आम्हाला पुढची दहा वर्ष भोगावं लागतं. काय पुढची दोन मागची दोन दिवस माझी पत्नीवर बदनामी झाली, तिला जबाबदार कोण? ते गर्ग सारखे अधिकारी. त्यांना असं वाटतंय की आम्ही काही करू, कोणी आम्हाला प्रश्न विचारणार नाही, तर याच्यापुढे असं होणार नाही. आज एक अविनाश जाधव गुन्हा, उद्या जर असे खोटे गुन्हे दाखल केले, मला अनेक राजकीय नेत्यांचे फोन आले, अनेक राजकारणात काम करणाऱ्या तरुण मुलांचे फोन आले की तू आमच्या मनात भीती मारून टाक पोलिसांसमोर जायचं. आम्ही आमचा गुन्हे दाखल केले जातो, आम्ही बेल देतो, आम्ही प- प- पळापळ करतो, आम्ही बोलतच नाही. अनेक वेळेला खोटं असलं तरी आम्ही ते सहन करतो. मला असं वाटतं की माझ्या या ऍक्शन नंतर राजकारणाचा कुठलाच तरुण पोलिसांनी दाखल केलेल्या कोणत्याही खोटा गुन्हा जो आहे त्याला विरोधच करेल.